नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता नववी गणित भाग एक दुसऱ्या सत्रासाठीची म्हणजे वार्षिक परीक्षेसाठीची सराव प्रश्नपत्रिका आपण सोडवित आहोत. कोल्हापूर जिल्हा मुख्याध्यापक संघ कोल्हापूर यांच्या वतीनं गणित तज्ज्ञांच्याकडून तयार केली गेलेली ही परीक्षा, ही प्रश्नपत्रिका अंतिम परीक्षा दृष्टीनं निश्चितच महत्त्वाची आहे. याच अभ्यासक्रमावर आधारित आहे. प्रश्नपत्रिकेचं स्वरूप ही हेच असतं, त्यामुळं या प्रश्नपत्रिकेचं अवलोकन करण्यात यावं. या ठिकाणी प्रश्न चौथा त्यातले दोन सोडवलेत, तिसरा आणि पाचव्यातले दोन राहिले आहेत. आपण ह्या व्हिडिओमध्ये ते पूर्ण करणार आहोत. प्रश्न चौथ्यातला तिसरा, पुढील दहा प्राप्तांक चढत्या क्रमाने मांडले आहेत. पंचेचाळीस, सत्तेचाळीस, पन्नास, बावन्न, एक्स, एक्स अधिक दोन, साठ, बासष्ट, त्रेसष्ट, चौऱ्याहत्तर यांचा मध्यक त्रेपन्न आहे. यावरून एक्सची किंमत काढा, तसे दिलेल्या सामग्रीचा मध्य काढा. या ठिकाणी एकूण हे दहा प्राप्तांक आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहामध्ये एक्स आणि एक्स अधिक दोन मध्य काढण्यासाठी यांची बेरीज आणि त्याला भागिले दोन म्हणजे सरासरी त्यांची, म्हणजे एक्स अधिक एक्स अधिक दोन यांची सरासरी म्हणजेच मध्यक. मध्यक तर त्रेपन्न दिलेला आहे, त्यामुळे एक्सची किंमत काढणं गरजेचं आहे. त्रेपन्न बरोबर एक्स अधिक एक्स दोन एक्स अधिक दोन भागिले दोन. या ठिकाणी दोन एक्स अधिक दोनची किंमत काढताना भागिले दोन आहे तर त्रेपन्नला गुणिले येणार, त्रेपन्न गुणिले दोन, दोन एक्स अधिक दोन बरोबर बेत्रिक सहा, बेपंच दहा, एकशे सहा. म्हणून दोन एक्स बरोबर एकशे सहा अधिक दोन पलीकडे गेले वजा दोन, दोन एक्स बरोबर एकशे सहा म्हणून दोन गेले एकशे चार, एक्स बरोबर दोन न भागून बे पंचे दहा, बे दोन चार, एकशे किंमत बावन्न. ओके, त्यामुळं दहा प्राप्तांकामध्ये पहिले चार प्राप्तांक, त्यानंतरचा पाचवा प्राप्तांक बावन्न आणि बावन्नमध्ये दोन मिळून चोपन्न, पाचवा आणि सहावा. म्हणून एक्स अधिक दोन बरोबर बावन्न अधिक दोन बरोबर चोपन्न, म्हणून ते दहा प्राप्तांक पंचेचाळीस, सत्तेचाळीस, पन्नास, पंचेचाळीस, सत्तेचाळीस, पन्नास, बावन्न, पुन्हा एक्सची किंमत बावन्न आल्या, पुन्हा एक्स अधिक दोन म्हणजे चोपन्न, पुन्हा साठ बाव साठ बासष्ट त्रेसष्ट चौऱ्याहत्तर, साठ बासष्ट त्रेसष्ट चौऱ्याहत्तर. ओके, यांचा आपल्याला मध्य काढायला सांगितलेला आहे. मध्य बरोबर सर्वांची बेरीज भागिले दहा, पंचेचाळीस अधिक सत्तेचाळीस अधिक पन्नास अधिक बावन्न अधिक बावन्न अधिक चोपन्न अधिक साठ अधिक बासष्ट अधिक त्रेसष्ट अधिक चौसष्ट भागिले दहा. ओके. त्यामुळे बेरीज करताना चार अन तीन सात अन दोन नऊ, नऊ चार तेरा अन दोन पंधरा अन दोन सतरा अन सात चोवीस अन पाच एकोणतीस, हाचे आले दोन, सहा हाचे दोन आठ, आठ अन पुन्हा एकोणतीस एकक स्थानची बेरीज करून एकोणतीस आलेले हाचे दोन हे चौऱ्याहत्तर आहे, सात अन दोन नऊ हे सहा पंधरा, हे सहा एकवीस, हे सहा सत्तावीस अन पाच बत्तीस अन पाच सदतीस अन पाच बेचाळीस, पाच सत्तेचाळीस, चार एकावन्न अन चार पंचावन्न, पाचशे एकोणसाठ छेद दहा. त्यामुळं मध्य बरोबर छेद दहा म्हणल्यानंतर पंचावन्न पॉईंट नऊ. ओके. प्रश्न पाचवा आहे, खालील उपप्रश्न सोडवा कोणताही एक, तीन गुण आहेत. त्यातला पहिला पाच एम वजा एन बरोबर तीन एम अधिक चार एन, तर पुढील राशीच्या किमती काढा. एम भागिले एन, एम अधिक एन भागिले एन, एम वजा एन भागिले एन. प्रथमतः एम भागिले एनची किंमत काढण्यासाठी आपल्याला हे सोडवणं गरजेचं आहे. पाच एम वजा एन बरोबर तीन एम अधिक चार एन, एम एका बाजूला घ्यायचे, स्वरूप पद पाच एम वजा तीन एम बरोबर चार एन, हा वजा एन पलीकडे गेला अधिक एन. पाच एममधून तीन एम गेले दोन एम बरोबर चार एन अधिक एक एन पाच एन. त्यामुळे एम भागिले एन, हा एम तिथंच पलीकडे एन भागिले मागे येणार, पाच तिथंच आहे एनचा सहगुणक, हा दोन पलीकडे जाऊन भागिले दोन, एम भागिले एनची किंमत पाच छेद दोन. त्यानंतर किंमत विचारलेली एम अधिक एन भागिले एनची दोन. या ठिकाणी योग क्रिया करायची, योग क्रिया करू, अंशात छेद मिळवायचा, छेद तसा ठेवायचा, अंशात छेद मिळवायचा, छेद तसा ठेवायचा. एम अधिक एन भागिले एन बरोबर पाच आणि दोन सात छेद दोन. ओके. त्यानंतर एम वजा एन भागिले एन वियोग क्रिया करायची, वियोग क्रिया करू. त्यामुळे एम भागिले एन बरोबर पाच छेद दोन दिलेला आहे. अंशात वियोग क्रिया म्हणजे अंशातून छेद वजा करायचा आणि छेद तसा ठेवायचा. पाच वजा दो पाच वजा दोन भागिले पाच दोन. ओके. त्यामुळे एम वजा एन अंशातून छेद वजा केला, छेद तसा ठेवला, पाचमधून दोन गेले तीन छेद दोन. ओके.
लक्षात आला असेल, योगक्रिया म्हणजे अंशात छेद मिळवायचा, छेद तसा ठेवायचा, म्हणून पाच अधिक दोन सात छेद दोन. वियोगक्रिया म्हणजे अंशातून छेद वजा करायचा, छेद तसा ठेवायचा, म्हणून एम भागिले एन म्हणजेच एम वजा एन भागिले एन म्हणजेच पाच वजा दोन भागिले दोन, पाच म्हणून दोन गेले तीन छेद दोन. पुढचा प्रश्न आहे, एक्स आणि वाय या चलांचा उपयोग करून दोन चलातील तीन रेषीय समीकरणे तयार करा. या ठिकाणी आपण एक्सला आणि वायला कोणताही घेतला तरी चालणार. तीन एक्स अधिक दोन वाय बरोबर दहा हे पहिलं. त्यानंतर सात एक्स वजा नऊ वाय बरोबर वजा सतरा हे दुसरं. त्यानंतर अकरा एक्स अधिक एकोणीस वाय बरोबर एकशे एक. कुठलाही सहगुणक घ्या वायला, कुठलाही सहगुणक एक्सला घ्या, कोणतंही चिन्ह घ्या, स्थिरपद कोणतंही घ्या, ही या ठिकाणी आपल्याला एक्स आणि वाय या चलांचा उपयोग करून तीन रेषीय समीकरणे आहेत. ओके, दोन चलातील. अशा पद्धतीने हा व्हिडिओ आपण जरूर लाईक करा आणि आपल्या सर्व नववीतल्या विद्यार्थी मित्रासाठी शेअर करा. अंतिम परीक्षेला त्यांच्याही गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करा. धन्यवाद.